वोट डिवायडेशन करण्याचं काम माननीय खासदार साहेब असतील, आमदार साहेब असतील, यांनी करायला नाही पाहिजे होतं असं लोकांना वाटतं. आणि कुणा कुठेतरी समोरच्या पार्टीला निवडून आणण्यासाठीचं काही प्लॅनिंग आहे का काय असं लोकांना वाटतं.
कुणामुळे बिनसलंय, कुठं बिनसलंय?
मला आपल्याला सांगायचं आहे की सगळ्यांची कार्यकर्त्यांची इच्छा होती. शिवसेना उद्धव साहेबांच्या पक्षाची होती, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षाची होती, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची होती की आपण कुठेतरी महाविकास आघाडी म्हणून जिल्हा परिषदांना आणि पंचायत समितीच्या निवडणुकांना एकत्रित समोर जाऊ. परंतु या नेते मंडळींनी, जे खासदार आहेत, आमदार आहेत किंवा आणखीन काय असेल, त्यांनी का याला केराची टोपली दाखवली, कार्यकर्त्यांसाठी एकत्र का नाही झाले, मला काही कळत नाही. परंतु मला असं वाटतं लोकांमध्ये निश्चितच दबक्या आवाजात चर्चा आहे लोकांची, नेमकं निवडून कोणाला आणायचंय आणि कोणाला पाडायचंय. लोक सुज्ञ आहेत, लोकांनी सात तारखेला निर्णय घ्यायचा आहे असं मला वाटतं.
म्हणजे खासदार जे आहेत ते अर्चना पाटील यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करतात असा तुमचा थेट आरोप आहे.
माझं असं म्हणणं आहे, अगदी पत्रकार आपण आपण सुज्ञ आहात, आपण पत्रकारिता करता, लोकांना असं वाटायला लोकांची चर्चा आहे, तर मला असं वाटतं लोकांचा कौल आपणच घ्यावा की लोकांची चर्चा का अशी आहे.
काय काय वाटतं लोकांना?
लोकांना असंच वाटतं जे तुम्ही म्हणलात,
मी आहो तसं नाही, स्पष्ट सांगा की नेमका
लोकांना असं वाटतं की कुठेतरी महाविकास आघाडीने असं वोट डिवायडेशन करण्याचं काम माननीय खासदार साहेब असतील, आमदार साहेब असतील, यांनी करायला नाही पाहिजे होतं असं लोकांना वाटतं.
लोकांची कुजबूज म्हणतात.
आणि कुणा कुठेतरी समोरच्या पार्टीला निवडून आणण्यासाठीचं काही प्लॅनिंग आहे का काय असं लोकांना वाटतं, मला नाही, लोकांना वाटतं.
लोकसभा प्रचाराचा मुद्दा आता.